घटस्फोटाच्या बऱ्याच प्रकरणांमध्ये महिला असा आरोप करतात की अ, मुलगा नपुंसक आहे किंवा शारीरिक संबंध तो ठेवू शकत नाही असा आरोप होतो.
हं. हं. हं.
तर अशा प्रकरणांमध्ये मुलाची पुन्हा तपासणी होते वेगळी?
अशा सिच्युएशनमध्ये अ, तुम्ही अ, म्हणजे जर का बायकोकडनं असं जर का अ, येत असेल ॲलिगेशन, तर तुम्ही मेडिकली त्याला तपासण्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता.
हं.
पण कोर्टाने त्याच्यावरती अ, अर्ज करण्यासाठी अर्जावरती डिसाईड करून त्याला तपासणीच करायला पाहिजे असं कुठेच कायदा नाही आहे. असं कुठलाच कायदा नाही.
अच्छा.
मग तुम्ही जर का काही आधी मग हे प्रूव्ह करण्यासाठी की तो काहीतरी इम्पॉर्टंट आहे किंवा काय, त्याच्यासाठी तुमच्याकडे आधीचे काहीतरी पुरावे असतील की त्यांनी काहीतरी ट्रीटमेंट घेतली असेल डॉक्टरकडे किंवा तुम्ही गेला असेल, तर इम्पॉर्टन्स हे फक्त नवऱ्याचे नसते, इम्पॉर्टन्स ही बायकोचीही असू शकते.
हं. हं, हं.
आमच्याकडे अशीही केस होती ज्याच्यामध्ये बायको इम्पॉर्टंट होती, she was not able to, तर मग त्या त्या सिच्युएशनमध्ये आम्ही Divorce फाईल केलं. तर husband had asked for impotence test, तर पण त्याच्यामध्ये त्याच्याकडे ऑलरेडी मेडिकलचे रिपोर्ट्स होते, डॉक्टरचे रिपोर्ट्स होते, wherein they were seeking for medical intervention of the doctors.
हं. हां, हां.
सायकोथेरपिस्टचे पण रिपोर्ट्स होते. तर त्या रिपोर्ट्सच्या अनुषंगाने पण आपण इम्पॉर्टन्स, कारण की मेडिकल बोर्ड एस्टॅब्लिश करून त्याचं इम्पॉर्टन्स टेस्ट करणं हे जरी आपण ॲप्लिकेशन केलं तर कोर्ट नेहमीच त्याच्या बाजूने निकाल देईल असं काही नसतो.
असं काही नसतं.
तर मग तुम्ही तुमच्याकडे पुरावे तुमच्याकडे रेडी असायला पाहिजे टू प्रूव्ह इम्पॉर्टन्स. आणि इम्पॉर्टन्सला प्रूव्ह करण्यासाठी हा खूप अवघड असतो, कारण की तुम्हाला डिरेक्ट एव्हिडन्स द्यायला लागतो त्याच्यासाठी.